सारंग सुमित्राच्या प्रश्नांचा सामना करण्यासाठी घरी परततो, त्याला भारावून टाकतो. गोंधळाच्या दरम्यान सारंग आपला आवाज शोधण्यासाठी धडपडतो, विशेषतः जेव्हा ऐश्वर्या ऋषिकेशच्या कृतीबद्दल ओरडायला लागते. सारंग आपल्या भूतकाळातील चुकांवर चिंतन करतो. जेव्हा तिला घराबाहेर ढकलण्यात आले तेव्हा त्याने ओवीसाठी भूमिका घ्यायला हवी होती. ओवी येणार आहे हे माहीत असूनही कोणीही ओवीला परत आणण्यासाठी बाहेर गेले नाही याची त्याला खंत आहे. सुमित्रा ऋषिकेशला परिस्थिती समजून घेण्याबद्दल आणि तो ती कशी हाताळेल याबद्दल तिची भीती व्यक्त करते आणि घोषित करते की जर काही चूक झाली तर ओवीला न्याय मिळणे ही त्यांची चूक असेल. ऐश्वर्याचा राग वाढल्याने सुमित्रा आणि सारंग दोघांनाही शक्तिहीन वाटते. तिने सारंगवर स्वतःसाठी उभे न राहिल्याबद्दल टीका करण्यास प्रवृत्त केले. ऋषिकेशने त्याला मारले असले तरी तो निष्क्रिय राहिला असता असे सुचवितो. ऋषिकेशला धडा शिकविण्याचा तिचा निर्धार आणखी प्रज्वलित करतो. जसजसे तिची निराशा शिगेला पोहोचते तसतसे पात्रांमधील संघर्ष वाढत जातो, ज्यामुळे तणाव आणि आगामी संघर्षांनी भरलेल्या कथेला उत्तेजन मिळते. ऐश्वर्याने तिचे वडील सयाजीराव यांना त्यांच्या अडचणींमध्ये सामील करण्याचा निर्णय घेतला आणि ऋषिकेशला सामोरे जाण्याची योजना तयार केली. जेव्हा ती त्याच्याशी संपर्क साधते तेव्हा ती आपला विश्वास व्यक्त करते की जानकीने अवाजवी कृती केली आहे. सयाजीराव सहमत आहेत की ऋषिकेश आणि जानकी या दोघांनाही फटकारले पाहिजे आणि जानकीने त्यांना दिलेल्या आव्हानांबद्दल स्वतःची निराशा शेअर केली. तो ऐश्वर्याला धीर देतो की तो तिला असा धडा शिकवेल की ती अवाक होईल. सयाजीराव जेव्हा आपली योजना आखू लागतात, सारंगला अपराधीपणाचे मोठे ओझे जाणवते. विशेषतः ऐश्वर्याने त्याला ऋषिकेशविरुद्ध पोलीस तक्रार नोंदवण्याची विनंती केली. ती त्याला चेतावणी देते की जर त्यांनी लवकर कारवाई केली नाही तर ऋषिकेशचा छळ वाढू शकतो. सारंग, तथापि, दबावाचा प्रतिकार करतो, असे ठासून सांगतो की ऐश्वर्याने त्याला चिथावणी देण्याचे केलेले प्रयत्न त्याला यापुढे प्रभावित करणार नाहीत. त्याने भूतकाळात केलेल्या चुका ओळखल्या ज्यामुळे ओवी बाजूला ढकलली गेली आणि तिला भेटण्याची निकड व्यक्त केली. ऐश्वर्या घाबरलेल्या अवस्थेत सारंगला ओवीला न जाण्याचा सल्ला देते, त्यामुळे अराजक निर्माण होऊ शकते या भीतीने, विशेषतः सयाजीराव जानकी आणि ऋषिकेशचा सामना करण्याची योजना आखत असल्याने. सारंग मात्र ऐश्वर्याच्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करून ठाम राहतो. भावनिक आवाहने आणि धमक्यांचा वापर करून त्याच्याशी तर्क करण्याचा तिचा सर्वतोपरी प्रयत्न असूनही सारंग ओवीशी संपर्क साधण्याच्या त्याच्या निर्णयावर ठाम आहे, झालेल्या चुका सुधारण्याचा निर्धार केला आहे. सारंग मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करत असताना ओवीला पाहण्याच्या त्याच्या इच्छेशी संघर्ष करत आहे. ऐश्वर्याचा आग्रह.
तो तिला सांगतो की तो तिला ओवीला भेटू इच्छितो, त्याचे हेतू तिला न सांगता. ओवी बघायला गेल्यास ऐश्वर्या तिच्या वडिलांच्या घरी जाण्याची धमकी देते, ज्यामुळे सारंगचा निश्चय आणखी वाढतो. तिच्या विरोधाला न जुमानता ऐश्वर्या तिचे वडील सयाजीराव यांच्यापर्यंत पोहोचते आणि त्याला हाताळण्याच्या प्रयत्नात एका सदोष वस्तूबद्दल एक कथा रचते. सयाजीराव तिला धीर देतात की तो परिस्थिती हाताळण्याच्या मार्गावर आहे. हे माहीत नाही की सारंग आधीच जानकी आणि ऋषिकेशच्या घरी ओवी पाहण्यासाठी निघाला आहे. आल्यावर सारंगने जानकीला आश्चर्यचकित केले आणि ती त्याच्या अनपेक्षित भेटीमुळे आश्चर्यचकित झाली, परंतु पटकन उत्साही होते आणि त्याचे प्रेमळ स्वागत करते. सारंगने ओवीला भेटण्याची तीव्र इच्छा व्यक्त केली आणि भेटीची व्यवस्था करण्यासाठी जानकीला मदत करण्याची विनंती केली. जानकी सहमत आहे, ओवी खरोखरच त्याची भाची आहे आणि ते भेटीची सोय करू शकतात. सारंग जानकीला ओवी आजारी पडल्यापासून जाणवत असलेल्या अस्वस्थतेबद्दल खुलासा करतो आणि तिच्या जवळ येण्याची त्याची चिंता प्रकट करतो. त्याच्या भीतीची कबुली देताना तो तिला पाहण्यासाठी किती आसुसला होता यावर जोर देतो. त्याच्या भावनिक संघर्षाची खोली आणि परिस्थितीच्या भाराने त्यांना वेगळे ठेवले आहे. सारंग ऐश्वर्यामुळे झालेल्या संघर्षाबद्दल आपली निराशा व्यक्त करतो, त्याच्या असंतोषाचा सूर उमटवतो. ओवीवर कसे उपचार केले गेले? ऋषिकेशशी कोणतेही मतभेद असले तरी ओवी पाहणे हे त्याचे प्राधान्य आहे यावर जोर देऊन त्याला परिस्थितीला थेट सामोरे जाण्याची सक्ती वाटते. सारंगने नुकत्याच झालेल्या भांडणाची आठवण सांगितली, जिथे सारंगने ओवीमध्ये प्रवेश मागितला तेव्हा ऋषिकेशने हिंसक प्रतिक्रिया दिली, ज्यामुळे त्यांच्यात सध्या निर्माण झालेला तणाव आणखी वाढला. सारंग खंबीरपणे उभा राहिल्याने जानकीने हस्तक्षेप केला. ऋषिकेशला सारंगला ओवीला भेटण्याची परवानगी द्यावी असे सांगून ओवीचे काका तिला भेटण्यास पात्र आहेत. ओवी दृश्यात प्रवेश करते, सारंगला काका म्हणून हाक मारते, जी तिच्याबद्दलची आत्मीयता दर्शवते. सारंग तिला आधी भेटायला आला तेव्हा का भेटला नाही असा प्रश्न ती विचारते, ज्यावर सारंग सांगतो की तो ऑफिसमध्ये होता. ओवीने ऐश्वर्याने तिच्याशी केलेल्या वागणुकीबद्दल तिची निराशा व्यक्त केली आहे. जेव्हा तिने तिच्या कुटुंबाला भेटण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा एका दुःखदायक अनुभवाचे वर्णन करते. ऐश्वर्याने थंडपणे टिप्पणी केली होती की ती तिच्या आईप्रमाणेच ओवीला बाहेर फेकून देऊ शकते. ओवीला बहिष्कृत आणि दुखापत झाल्याची भावना आहे. ओवीने तिचा अनुभव सांगितल्यावर सारंगचे डोळे अश्रूंनी ओघळतात, खेळाच्या वेळी कौटुंबिक गतिशीलतेचे भावनिक भार प्रतिबिंबित करतात. इतक्यात ऐश्वर्या खोलीतून पाहते, त्याला सूचित केले.